मधुराताई, मला ना तुझ्यासारखं व्हायचंय. मधुराताई, मला ना काहीतरी आयुष्यात करून दाखवायचंय. मला ना या सगळ्या रुटीनचा कंटाळा आलाय. मला माझी स्वप्न पूर्ण करायची आहेत. नमस्कार मंडळी, मधुरा जीवाच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. अवॉर्डमध्ये काय झालं काय नाही हे तर पुढे बघणारच आहोत, पण आजचा विषय खूप छान आहे. बऱ्याचशा मैत्रिणी माझ्याशी व्हॉट्सअप ग्रुपवर कनेक्ट झालेल्या आहेत, काही जणींशी मी बोलते सुद्धा आहे आणि खूप जणांचं एकच आहे की त्यांना त्यांची स्वप्न पूर्ण करायची आहे, त्यांना काहीतरी करून दाखवायचं आहे, एक स्वतःची नवीन ओळख निर्माण करायची आहे. तर ह्या सगळ्यासाठी मी तुमच्या मदतीसाठी सज्ज आहे. webinar आपण लॉन्च करणार आहोत अठरा मार्चला येत्या मंगळवारी आणि टाइम असणार आहे दहा ते एक. webinar चं नाव आहे नवी दिशा नवा आरंभ. सो ह्या webinar खूप सुंदर कॉन्टेंट या webinar मध्ये आहे, त्या webinar चा तुम्ही लाभ घ्या. जर का तुम्हाला काही इश्यूज असतील तर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. खाली या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मेसेज करा, तुम्हाला एका ग्रुपमध्ये मी एंट्री देईल आणि त्याच्यानंतर जेव्हा webinar चे तुम्ही पैसे भराल, which is just five hundred rupees. मला असं वाटतं प्रत्येक स्त्रीनी, प्रत्येक गृहिणीनी किंवा वर्किंग विमेननी किमान पाचशे रुपये तरी स्वतःच्या सेल्फ डेव्हलपमेंटसाठी, लर्निंगसाठी दर महिन्याला वापरलेच पाहिजे किमान. हं, ह्याच्याहून जास्ती करता आलं तर छानच आहे, कारण जोपर्यंत तुम्ही शिकत नाही तोपर्यंत आयुष्यात बदल हा घडत नाही. आपण हॉटेलमध्ये जातो, काहीतरी खातो तर आठशे नऊशे रुपये बिल आरामात होतं, पण जेव्हा स्वतःसाठी इन्व्हेस्टमेंट करायची असते तेव्हा शंभर विचार आपल्या मनात येतात की हे करू का, मग ह्यात मग काय मिळेल, ह्याचा खरंच मला फायदा होईल का, ह्या सगळा रेझिस्टन्स असतो. जेव्हा पण तुम्हाला एका चांगल्या गोष्टीकडे काही करायचं असतं ना तेव्हा ऑटोमॅटिक रेझिस्टन्स असतो. पण त्यापैकी सुद्धा कित्येक जणींनी हा रेझिस्टन्स तोडलाय आणि webinar साठी रजिस्टर केलेलं आहे. माझं असं अजिबात म्हणणं नाहीये की तुम्ही माझ्याचकडे शिका, तुम्ही कुठेही शिका, पण तुम्ही शिकणं हे गरजेचं आहे. तर webinar मध्ये काय काय डिटेल्स असणार आहेत, तर सर्वात पहिले म्हणजे रिइग्नाइट your inner spark, म्हणजे स्वतःचा पुनर्शोध घ्या. तुम्हाला आता आपण स्वतःला विसरलेलो आहोत, आपण पूर्वी कसे होतो, काय होतो, आता आपल्याला काय करता येईल याबद्दल मार्गदर्शन दिलं जाईल. त्याच्यानंतर तुमचा आत्मविश्वास कसा वाढू शकतो, त्याच्या मागे कुठल्या टेक्निक्स आहेत, या सगळ्या गोष्टी पण सांगितल्या जातील. त्याचबरोबर नातेसंबंध चांगले कसे करायचे, लग्नानंतर ह्याच्याशी पटत नाही, त्याच्याशी पटत नाही, ह्याच्याशी भांडण आणि त्या सगळ्याचं ओझं आपण कॅरी करत असतो आपल्या मनावर आणि त्याच्यामुळे आपली प्रगती होत नाही, शारीरिक मानसिक त्रास होतात. सो ह्या सगळ्या गोष्टी कशा हील करायच्या, ह्यातनं बाहेर कसं पडायचं. तुमच्यापैकी कित्येक जणी आहेत ज्या मला म्हणतात आम्हाला आमचं यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे, साड्यांचा बिझनेस करायचा आहे, किंवा ज्वेलरीचा बिझनेस चालू करायचा आहे, काहीतरी शिकायचं आहे, मग ऑन्टरप्रेन्योरशिप म्हणजे उद्योजक उद्योजक होण्यासाठी काय काय स्किल सेट्स लागतात, त्या सगळ्या गोष्टींवर ह्यात मार्गदर्शन केल्या जाईल. शिवाय सेल्फ डेव्हलपमेंटसाठी कुठल्या प्रकारे स्वतःला एका नवीन साच्यात ढवळून बसायचंय ते सगळं तुम्हाला या webinar, चार तासाच्या webinar मध्ये पॉवर पॅक webinar असणार आहे. हा कॉन्टेंट मी यूट्यूबवर सांगणार नाही, हा वन टू वन कॉन्टेंट असेल, लाईव्ह webinar असेल, तर अवश्य रजिस्टर करा. मी खाली व्हॉट्सॲपचा नंबर देते आहे, त्याच्यावरनं तुम्ही रजिस्टर करू शकता. जीपे करा, गुगल पेचा स्क्रीनशॉट टाका, तुमचं नाव, गाव आणि तुमचं एज. हे खास करून विमेन एम्पॉवरमेंटचा webinar आहे, सो जास्तीत जास्त लोकांनी ह्याचा लाभ घ्यावा. जरी वेळ मिळत नाही, आपण म्हणतो ही वेळ सूट नाही, ती सूट नाही, मी तुम्हाला सांगू का, न करण्यासाठी शंभर कारणं मिळतील, पण एक कारण नेहमी लक्षात ठेवा की स्वतःला आता प्राधान्य द्या. जोपर्यंत तुम्ही स्वतःला प्राधान्य देणार नाही तोपर्यंत आयुष्यात आगळा वेगळा बदल हा घडणार नाही. सो मैत्रिणींनो, आत्ताच येत्या सात मार्चला एक खूप सुंदर इव्हेंट झाला पुण्यामधल्या ऑर्किड हॉटेलमध्ये आणि तिथे women tv awards मला सन्मानित केलं गेलं आणि ह्या सगळ्यासाठी माझी मेहनत तर आहे पण तुमचं पण प्रेम आहे, त्यासाठी खूप खूप कृतज्ञता आहे. खूप दिग्गज व्यक्तिमत्व तिथे आले होते आणि त्याच्यामुळे खूप छान हा अवॉर्ड मला आपल्या चॅनलला मिळाला, रॅदर किंवा आपल्या कामाला मिळाला. एम्पॉवरमेंटसाठी बरेच वर्ष मी काम करते आहे चॅनलच्या माध्यमातून, कोचिंगच्या माध्यमातून, त्याच्यासाठी हा अवॉर्ड आपल्याला मिळाला. तर त्याच्या काही क्लिप्स बघूया. webinar ला अवश्य या. हा webinar मी घेत राहणार आहे. हा फर्स्ट webinar आहे. त्याच्यानंतर वर्किंग विमेनसाठी पण वेबिनार्स होणार आहेत. प्रोफेशनल सेटअपमध्ये कसं वागायचं, ड्रेसिंग कसं पाहिजे, ह्या सगळ्या विषयांवर वेबिनार्स होतील, डिटेल वेबिनार्स होतील, तर त्याचा फायदा घ्या. आणि आता आपण जाऊया पुण्याला आणि पुण्यात कशी मी तयारी केली आणि व्हेन्यूला कसे पोहोचले तिकडची गंमत जम्मत बघूया. मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळे? सो हा माझा आजचा लुक आहे इव्हेंटसाठी. चांगले अजून फोटोज येतील. सो मी अशी ड्रेसअप झालेली आहे, चंद्रकोर पैठणी आणि असं सगळं आहे. तर मजा असते इव्हेंट्स म्हटल्यावर. तर मी ग्रुपवर पोस्ट करील, कारण आम्हाला प्रोफेशनल फोटोज पण मिळणार आहेत, कारण अवॉर्ड वगैरे घेताना आपल्याला म्हणजे सोलो एंट्री आहे, म्हणजे पप्पा बरोबर आहेत पण त्यांना एंट्री आत अलाउड नाही आहे, सो ते बाहेरच थांबतील हॉटेलमध्ये. सो मी तुम्हाला जेवढे माझ्याकडे फोटोज येतील तेवढे पाठवत जाईल. Thank you.
So मैत्रिणींनो, असा मस्त व्हेन्यू होता पुण्याचा, the orchid हॉटेलमध्ये हा सगळा समारंभ होता. स्टेज होता, खूप सारे फोटोग्राफर्स, मोबिग्राफर्स होते, एकदम मस्त भारी वाटत होतं. खूप सारे कमर्शियल अवॉर्ड्स असतात, पण हा नॉन कमर्शियल अवॉर्ड होता. ह्यासाठी कुठलेही पैसे आमच्याकडनं घेतले नव्हते. टोटली आमचं काम बघून इंडियाचे टॉप हंड्रेड इन्फ्लुएन्सर्स त्यांचं सगळ्या कामाची पूर्ण परख करूनच हा अवॉर्ड मिळाला.
M D of Lunkad Realty, त्यांच्या हस्ते मला अवॉर्ड मिळाला. खूप मोठे मोठे दिग्गज व्यक्ती इथे आले होते या अ, अ, सोहळ्यासाठी. हर्ष भंडारी होते, C E O M D C E O Republic T व्हीचे, प्रतिमा किर्लोस्कर होत्या, अ, अजून बरेच लोक होते. सुहाना ब्रँड स्पॉन्सर्स होते, त्याच्यामुळे गौरी मॅम सुद्धा होत्या. सो अशा सगळ्या लोकांच्या मोठ्या मोठ्या अ, कामगिरी करणाऱ्या स्त्रियांमध्ये आपलं पण एक नाव आहे, हे कधी ध्यानीमनी सुद्धा वाटलं नव्हतं. आणि ह्याच्यामुळे ना खरंच एक प्रकारचं मोटिवेशन मिळतं. आणि अवॉर्ड वगैरे असं कधी मनात सुद्धा नसतं, आपण काम करत असतो, तळमळीने काम करत असतो, पण ना जेव्हा ती तुमची तळमळ असते ना, तुमची खरी इंटेन्शन असते, ते लोकांना कळतं. अ, पुण्यामधल्या बऱ्याचशा अ, मैत्रिणी भेटल्या ज्या फक्त फेसबुकवर होत्या. हे सगळे छान इन्फ्लुएन्सर्स आहेत, खूप सुंदर आहेत दिसायला आणि अ, खूप छान छान कामं करतात. इतक्या पॉवरफुल महिलांमध्ये आपण सुद्धा सहभागी झालो, हे जेव्हा मी अ, माझी ही जर्नी चालू केली तेव्हा कधी मला हे वाटलंही नव्हतं, पण आज मी या सगळ्यासाठी खूप खूप जास्ती कृतज्ञ आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळे? तुम्हा सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आत्ता मी अशा प्रकारे सगळं ड्रेसअप झाले आणि मी एका अवॉर्ड फंक्शनमधनं येते आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची बातमी, आपल्या चॅनलला खूप छान असा हा अवॉर्ड मिळालेला आहे. Women T V award women T V award हा आहे. आपली जी काही काम आहे विमेन एम्पॉवरमेंटच्या क्षेत्रामध्ये, त्यासाठी माझं काम रेकग्नाईज झालं आहे. यासाठी मी सर्वप्रथम स्वामींची खूप आभारी आहे आणि तुमच्या सगळ्यांची खूप आभारी आहे, कारण तुमच्यामुळे मला हा अवॉर्ड मिळाला आणि तुम्ही सगळे एवढं प्रेम करता चॅनलवर, त्याच्यामुळे खूप छान रेकग्निशन मला मिळतं आहे माझ्या कामासाठी. आणि खूप सुंदर प्रोग्राम होता, ऑर्किड हॉटेल पुणेमध्ये हा प्रोग्राम झालेला आहे आणि इतक्या छान छान स्त्रिया मला यावेळेस भेटल्या, इतक्या त्यांच्या प्रत्येकाकडनं शिकण्यासारखं आहे, त्यांची इन्स्पायरिंग जर्नी आहे. मोठे मोठे दिग्गज लोकंसुद्धा या इंडियाच्या टॉप हंड्रेड इन्फ्लुएन्सर अवॉर्ड सेरेमनीसाठी आले होते आणि एवढ्या नामांकित लोकांमध्ये आपल्याला असा अवॉर्ड मिळणं ही खूप खूप अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. आणि एका मराठी चॅनलला thank you so much. आणि म्हणजे लोकं तर खूपच भारी भारी होती, मला असं वाटत होतं बापरे. <laughs> हर्ष भंडारी होते सी ई ओ रिपब्लिक टी व्हीचे, त्याच्यानंतर लुंकड रियालिटीजचे होते, कामत हॉटेल्सचे सी एफ ओ डिरेक्टर्स होते, त्याच्यानंतर प्रतिमाताई किर्लोस्कर होत्या आणि त्याच्यानंतर सुहाना मसाले जे ब्रँड पार्टनर्स होते त्याच्या गौरी मॅम त्या पण होत्या. त्याच्यानंतर ब्रँड स्पॉन्सर्स पल्मोनाज होते, ऑर्किड हॉटेल होतं, रेडिओ मिरची, हे सगळे ब्रँड पार्टनर्स होते. पल्मोनाज हा श्रद्धा कपूरचा ब्रँड आहे. सो असे सगळ्या प्रकारचे, आणि आम्हाला एक गुडी बॅग वगैरे पण मिळाली आहे, ती मी नंतर दाखवीन कधीतरी. सो खूप ग्रँड इव्हेंट होता आणि खूप मजा आली जेव्हा आपल्या का कामाचं रेकग्निशन आपल्याला मिळतं. आणि बेसिकली हा नॉन कमर्शियल अवॉर्ड होता. नाहीतर जनरली काय होतं, अवॉर्ड म्हटलं की तुमच्याकडनं भारी भरकम पी आरच्या नावाखाली खूप सारे पैसे घेतले जातात, पण असं काही नव्हतं. तुमच्या नॉमिनेशन्समधनं, सिलेक्शन ज्युरी पॅनलमधनं तुमचं काम निरखून परखून मगच आपल्या चॅनलला हे अवॉर्ड मिळालं. त्यासाठी मी भगवंताची खूप खूप आभारी आहे. लवकरच आपण webinar लॉन्च करणार आहे अठरा मार्चला दहा ते एक. त्याचे डिटेल्स तुम्हाला लवकरच यूट्यूब चॅनलवर मिळतील. webinar मध्ये काय काय असणार आहे ती बहुतेक मी सोमवारी लाईव्ह येऊन तुम्हाला सांगेल आणि webinar साठी अवश्य रजिस्टर करा. हे सगळं जे अवॉर्ड वगैरे दिसतंय ना, हे सेल्फ चेंजमुळे दिसतंय, हे अभ्यासामुळे दिसतंय, काम केल्यामुळे दिसतंय, स्वतःमध्ये बदल केल्यामुळे दिसतंय. पण त्याच्या मागे काय जर्नी आहे आणि ती प्र प्रत्येकजण तुम्ही इथे येऊ शकता, त्या जर्नीचा सहभाग घेऊन स्वतःला एका वेगळ्या नेक्स्ट लेवलला नेऊ शकता. त्यासाठी मी स्वतःहून तुम्हाला हेल्प करणार आहे वेबिनार्सच्या थ्रू. तर त्या webinar ला नक्की एनरोल करा. खूप कमी किमतीत हे webinars ठेवलेले आहेत, जेणेकरून आपल्या सगळ्या गृहिणी ते अफोर्ड करू शकतील आणि स्वतःचे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व घडवू शकतील.
आणि सर्वात बेस्ट गोष्ट सांगू का, मला इतकं भारी वाटत होतं, सगळ्या जणांनी ना वेस्टर्न आउटफिट्स घातले होते, मस्त ते बॉडी कॉन्स, लॉंग सूट, असे एकदम स्लिट असलेले असे ऑफ शोल्डर्स आणि इतके असे ग्लॅमरस सगळे दिसत होते. पण मी आपलं महाराष्ट्रीयन कल्चर रिप्रेझेंट केलं, पैठणी, पैठणीचा ब्लाऊज. आणि you will not believe, मला लोकांनी येऊन येऊन सांगितलं की तुम्ही तुमचं ड्रेसिंग इतकं सुंदर आहे, तुम्ही तुमच्या साडी खूपच सुरेख आहे. मी अशी चंद्रकोर पैठणी नेसलेली आहे आणि असं वॉच एका ह्याच्यात आणि ह्याच्यात पद्मावतीकडे आणि अशा टाईपचं ड्रेसिंग होतं माझं. फक्त मी नथ घातली नव्हती, पण खूपच. आणि ऑल ओव्हर इंडियाचे टॉप इन्फ्लुएन्सर्स आले होते आणि त्यातल्या लोकांनी येऊन तुम्हा तुमच्या ड्रेसिंगचं कौतुक करणं हे खूपच वेगळं वाटलं मला. सो आपली मराठी संस्कृती आपण सगळीकडे जपायची आणि अभिमानाने मिरवायची, ते काम मी केलं, त्याचा मला खूप खूप आनंद आहे आणि एक वेगळा कॉन्फिडन्स आहे. आणि always say Indian nari looks best in a sari.
नवीन रूपात स्वतःला जर का तुम्हाला बघायचं असेल, जास्ती पॉवरफुल, जास्ती एनर्जेटिक, अजून दिसायला पण तुम्ही छान दिसायला लागाल. मी तुम्हाला सांगते, तुम्ही आतून चेंज झाला ना की तुमचं सौंदर्य बहरून येईल आणि तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये जो एक फरक दिसेल तो लर्निंगमुळे येते येतो. लर्निंगमुळेच तुम्ही ओव्हरऑल तुमची पर्सनॅलिटी ही चांगली होत असते. तर webinar चा फायदा घ्या. टिल then मंडळी, stay happy and stay motivated. नमस्कार.